हॅलो नमस्कार, मी सदिच्छा तांबे हॅशटॅग सदिच्छा तांबे ब्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आज मी बनवणार आहे बीटचा हलवा. जो आपण बीट सहसा खात नाही, तर त्यासाठी मी आज बीटचा हलवा बनवणार आहे. लहान मुलांनासुद्धा हा हलवा खूप आवडेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बीट घेतलेला आहे, बीटची साल काढून घेतलेली आहे आणि आता हे मी बीट बारीक किसणीवर किसून घेते. खूप बारीक किसून घ्या, इथे मी दाखवते तुम्हाला. छान असं किसून घ्या. इथे बघू शकता तुम्ही बारीक किस झालेला आहे बीटचा. आता इथे मी गॅस चालू करून एक कढई ठेवते. कढई छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेते. आता या तुपामध्ये मी पहिलं ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स छान भाजून घ्या, थोडेसेच लालसर करायचे आहेत ड्रायफ्रूट्स आणि हे लगेच काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी इथे बीटचा जो किस केलेला आहे तो घालून घेते आणि छान परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. छान असा परतून घ्या जेणेकरून तो पूर्णपणे मऊ होईल. लहान मुलं सहसा खात नाहीत बीट, तर त्यामुळे मी हा हलवा बनवते. खूप छान लागतो, अगदी गाजरासारखाच. तर इथे तुम्ही नक्की करून बघा, एकदा ट्राय करा. पूर्णपणे सॉफ्ट बनवून द्यायचा आहे हा किस. इथे बघाल तुम्ही. आता मी यामध्ये साखर घालून घेते. तुम्ही चवीनुसार साखर घालून घ्या आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची. आता छान मिक्स करून घ्या. तुम्ही इथे बघू शकाल साखर आता हळूहळू वितळायला सुरुवात होते आणि बीटलासुद्धा हळूहळू पाणी सुटते. इथे बघाल तुम्ही, छान मिक्स करून घ्या जेणेकरून तो अजूनच सॉफ्ट बनेल. आता यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी दूध घालून घेतलेलं आहे आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी येऊन द्यायची आहे जेणेकरून ते मस्त मऊसूत शिजलं जाईल. आता यामध्येच मी एक चमचा वेलची पावडर घालून घेते आणि ती छान मिक्स करून घेते जेणेकरून छान फ्लेवर येईल याला. हलवा थोडा सुकल्यानंतर आता मी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेते. ते छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हा हलवा पूर्णपणे सुकून द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या हलव्याचं पाणी पूर्णपणे सुकलं गेलेलं आहे. आता मी हा सर्व करायला घेते. तर कसा वाटला आपला हलवा मला नक्की सांगा. खूप छान बीटचा हलवा होतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी.
खूपच छान. मग कसा वाटला बीटचा हलवा मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवून खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.